सुस्वागतम. वर्ग सातवा, मराठी सुलभभारती, पाठ सातवा, आजारी पडण्याचा प्रयोग, स्वाध्याय. शब्दार्थ: पडसे, सर्दी. हेवा वाटणे, असूया वाटणे. ऐट, तोरा. मनात विचार चमकणे, मनात विचार येणे. नाखुशी, नाराजी. प्रश्न पहिला, केव्हा ते लिहा. पाठातील मुलाला घरच्यांच्या दुःखात सहभागी व्हावे असे वाटू लागले. उत्तर, ताई दादा आई बाबा आजारी पडले की त्यांना गोडधोड खायला मिळायचे व मुलाला त्याला हात लावायची परवानगी नसायची. तेव्हा पाठातील मुलाला घरच्यांच्या दुःखात सहभागी व्हावे असे वाटू लागले. प्रश्न दुसरा, मुलाने डॉक्टरांकडून औषधे आणायचे असे केव्हा ठरवले? उत्तर, घरातील मंडळी आजारी असून चांगले पदार्थ खात असत, पण मुलाच्या वाट्याला काहीच आजारपण येत नव्हते. तेव्हा मुलाने डॉक्टरांकडून औषधे आणायचीच असे ठरवले. प्रश्न तिसरा, मुलाला धन्य धन्य झाल्यासारखे केव्हा वाटले? उत्तर, जेव्हा मुलाला डॉक्टरांनी तपासले, त्याला इकडे तिकडे पालथे वळायला सांगितले, गळ्यातील नळी त्याच्या छातीला लावली, जीभ बघितली, तेव्हा मुलाला धन्य धन्य झाल्यासारखे वाटू लागले. प्रश्न चौथा, डॉक्टरांचे बोलणे ऐकून मुलाची निराशा केव्हा झाली? उत्तर, जेव्हा डॉक्टर मुलाला म्हणाले की हे बघ, तुला काहीही झालेलं नाहीये, ठणठणीत आहे तुझी तब्येत, औषध वगैरे काही नाही, पळ जा घरी, तेव्हा मुलाची निराशा झाली. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. मोठी दुखणी, क्षय, न्यूमोनिया, टायफॉइड.
छोटी दुखणी, थंडी ताप, खोकला, पडसे. मुलाच्या घरातील आजारी व्यक्तींची औषधे: संत्री, मोसंबी, बेदाणे, खडीसाखर, सफरचंद, पेढे. प्रश्न तिसरा, खालील तक्ता पूर्ण करा. आपण आजारी असताना काय करू शकत नाही? घरातील कामे करू शकत नाही, शाळेत जाऊ शकत नाही, बाहेरचे पदार्थ खाऊ शकत नाही. आपण आजारी नसताना काय करू शकतो? उत्तर, घरातील कामे करू शकतो, शाळेत जाऊ शकतो, बाहेरचे पदार्थ खाऊ शकतो. प्रश्न चौथा, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडल्यास तिला मदत म्हणून तुम्ही काय कराल? उत्तर, घरातील व्यक्ती आजारी पडल्यास मी त्यांना दवाखान्यात नेईल, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध देईन. खेळूया शब्दांशी. गुळगुळीत बिछाना याप्रमाणे खाली दिलेल्या चौकोनातील शब्दांच्या जोड्या जुळवा. उत्तर, टवटवीत फूल, बटबटीत डोळे, चमचमीत भाजी, मिळमिळीत जेवण, ठणठणीत आरोग्य, गुळगुळीत दगड. खाली दिलेल्या चौकोनातील चित्रासंबंधी काही शब्द दिलेले आहेत. त्या शब्दांचा उपयोग करून वाक्य तयार करा. औषधांपासून. औषधांपासून रुग्णाला आराम मिळतो. औषधांचा. आजारी माणसाने औषधांचा डोस वेळेत घ्यावा. औषधांतून. औषधांतून पाणी मिसळून पिऊ नये. औषधांनी. डॉक्टरांनी दिलेल्या औषधांनी मला आराम मिळाला. औषधांच्या. औषधांच्या बाटलीवरील अंतिम तारीख नेहमी बघून घ्यावी. औषधांवर. औषधांवरील किंमत बघूनच औषधांच्या दुकानात पैसे द्यावेत.
औषध. औषधे रुग्णासाठी वरदान आहेत. औषधांना नेहमी योग्य तापमानात ठेवावे व योग्य प्रकारे बंद करून ठेवावे. कंसात दिलेल्या वाक्यप्रचारांचा उपयोग करून खालील वाक्य पूर्ण करा. सुलेमान चाचा रोज सकाळी फिरायला जातात, त्यामुळे त्यांची तब्येत ठणठणीत असते. ध्वनिक्षेपकाच्या आवाजामुळे घरात आजोबांना काही सुचेनासे होते. जॉन आज शाळेत नवीन कंपास घेऊन आला होता. वर्गातील सर्व मुलांना दाखवत तो खूप हुशारकी मारत होता. तो रस्ता खाजगी असल्यामुळे आपले वाहन तेथून नेण्यास सक्त मनाई आहे. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.